फायनल लढत चालू. अतिशय सुंदर फायनलचा फेरा, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. हजारो प्रेक्षकांच्या नजरा फायनलकडे होत्या आणि फायनलचा फेरा सुटला. निकाली पंच आपल्याकडे कागद दिलेला आहे, व्यवस्थित आतमध्ये जावा, व्यवस्थित निकाल, वेळ लागू द्या, फक्त निकाल व्यवस्थित होऊ द्या. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. ज्योतिर्लिंग यात्रा आणि घनश्याम शेठ गोडसे हॉटेल ब्लू डायमंड होळूज आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पळून आला. फक्त काही क्षणाचा अवधी.